हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आत्ता वाजलेत सकाळचे 7:30 वाजलेत आणि मी खूप लवकर उठले होते. आज आहे अमावस्या, सो उद्या आहे घटस्थापना, त्यामुळे आज देवघराची क्लिनिंग वगैरे बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या. सर्व पित्री अमावस्या पण आहे आज. आणि ना मी इथे का बसले तर मी करत होते व्हिडिओची एडिटिंग. सो आता व्हिडिओ एडिट झाला, लॉंग शॉर्ट आणि बराच वेळ जातो यामध्ये. सो ते सगळं झालं आणि आता घेते मी क्लिनिंग करायला. सो चला, देवघर लाकडाचं माझं देवघर आहे, तर देवघर कसं क्लिनिंग करायचं, क्लीन करायचं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
तर सगळ्यात पहिले ना आधी कसं आहे हे मी दाखवते, नाहीतर तुम्ही म्हणाल क्लीनच होतं. तर भरपूर अशी धूळ होती, कारण की क्लिनिंग चालू होती रूमची, त्यामुळे देवघराकडेही लक्ष देणं झालं नाही. आणि असं जरी असलं तरी 2 वर्ष झालेत साधारण मला हे देवघर घेतल्यानंतर, त्यामुळे नवीन तर आहे, पण मग त्यावरती तेलाचे डाग वगैरे लागलेली आहे, धूळ आहे. आणि कसं मी क्लिनिंग करते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज सर्व पित्री अमावस्या आणि त्याचबरोबर उद्या घट बसणार आहे, तर देवाच्या समोर इथेच मी घट बसवत असते, त्यामुळे मग आता हे सगळं आजच्या दिवशी क्लिनिंग करते. दरवर्षी ना म्हणजे सर्व पित्री अमावस्येच्याच दिवशी मी देवघर क्लीन करत असते, आणि कारण की दुसऱ्या दिवशी घट बसणार असता, मग उद्याच्या दिवशी इतके सगळं धावपळ होते आणि मग तो वेळ वाचण्यासाठी आजच्या दिवशी इथे करते, कारण की दोन्ही रूमची क्लिनिंग झाली आहे. चला आता देवघर सगळ्यात पहिले मी खाली केलं, सगळ्या काही त्याच्यातल्या वस्तू होत्या त्या मी इथे काढून घेतलेल्या आहे. आणि ना हे देवघर खूप मस्त आम्हाला मिळालेलं होतं. कसं आहे देवघर तेही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा जर तुम्हाला आवडलेलं असेल तर. तर ते त्याची जर प्राईज म्हटली ना तर मला पडलं होतं ते 7,500 रुपयाला. आणि याआधी आमच्याकडे छोटं होतं आणि मग खूप असं वाटायचं की छान काहीतरी हवं, सो घेतलं. मनासारखी एखादी गोष्ट भेटली की आनंद होतो. तर त्याआधी ना मस्त भिंती वगैरे पुसून घेतल्या, खाली छान पुसून वगैरे घेतलं आणि आता देवघर क्लीन करायला घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले ना विम लिक्विडचं मी थोडंसं पाणी करून घेतलं आहे आणि स्क्रब घेतला आहे. आणि जिथे जे कधी कधी काय होतं ना, तेलाची किटलीच असो किंवा तेलाचा दिवा आपण हा घाईघाईमध्ये कुठेही ठेवतो आणि त्यामुळे त्याला जे किंवा तेलाचे हात लागतात आणि बरेच दिवस जरी क्लीन नाही केलं तरी तेलाची वाफ किंवा इथे मला कापूर जाळायची खूप सवय आहे, त्यामुळे कापूर वगैरे ज्या काही तुम्हाला खाली घंटा दिसत आहे त्या पूर्ण काळ्या झालेल्या आहे. आणि इथे मी दिवा ठेवते ना तर त्यामुळे काय होतं तर तिथेही भरपूर असं चिकट झालेलं होतं, तेलकट.
तर ते सगळं स्क्रबने घासलं, हलक्या हाताने घासायचं, म्हणजे आपले जे काही त्याच्यावरती स्क्रॅच आहे ना ते त्याच्यावरती दिसणार नाही. फक्त मी तर आता विमने हे धुतलं आहे तरी पण बघू शकता तेवढं मस्त दिसतंय ना. तरी पण मग आता पुढे आणखी एक मी छान असं लिक्विड बनवते, कारण की बऱ्याच जणांचं देवघर जर जुनं असेल ना तर त्यांना मस्त हे उपयोगात पडणार आहे. तर चला त्यासाठी एक लिक्विड बनवूया. पण स्क्रब केल्यानंतर मी एकाच कपड्याने पुसून घेतलं होतं. या ठिकाणी ना विनेगर घातलं आणि खायचा सोडा घातलेला आहे. छान असं हे ओलं म्हणजे लिक्विड तयार झालं. ओल्या कपडा त्यात बुडवायचा आणि कपड्याने आता पुन्हा एकदा ना छान पुसून घ्यायचं आहे, कारण की विनेगर आणि खायच्या सोड्यामध्ये ना मस्त अशी इथे काय होणार आहे की शायनिंग येणार आहे आणि अजून जास्त क्लीन होणार आहे. सो हे प्रत्येकाच्याच घरात सध्या तरी विनेगर असतंच, कारण की बऱ्याच गोष्टींसाठी आपण वापरत असतो आणि नसेल तर 20 रुपयाची बॉटल आपल्याला 20 ते 25 रुपयामध्ये मिळून जाते. तर बघू शकतात वरून खालून सगळं आतल्या बाजूने मी छान असं याने पुसून घेतलं आणि नंतर एका स्वच्छ कपड्याने इथे देवघर पुसून घेणार आहेतच. आणि त्यानंतर आता फॅन लावलेला आहे, कारण की मग देव वगैरे घासायचे होते, तर म्हटलं तोपर्यंत ते सगळं सुकून जाईल. तर इथे ना देवाची जी आतली बाजू आहे, कारण की बाजूला जे आहे ते तांबं आणि आतमध्ये असते चांदी. सो चांदी घासण्यासाठी ना इथं मी टूथपेस्टची वापर करते. कोलगेटची जी व्हाईट पेस्ट असते ना त्याने देव खूप छान निघतात, पण त्या कारण की बरेच दिवस झाले देव मी असे देवांची पण डीप क्लिनिंग इथे झालेली नव्हती. तर सगळ्या जे आहेत ना चांदीची जी बाजू त्याला मी सगळ्यात पहिले पेस्ट लावून ठेवते थोड्या वेळासाठी, जेणेकरून छान असं मग ते नंतर आपल्याला घासायला पण सोपं जाईल. सो ब्रश घेतला आहे, ब्रशने इथे सगळीकडे पसरवून ठेवते. तोपर्यंत ना जे काही तांब्याचे भांडं, तांब्या पितळाचे आणि बाकीचे जे काही देव वगैरे होते ना जे ते मी इथे धुणार होते. मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत म्हणजे लिंबाचा रस पण आपण वापरू शकतो, पण सध्या लिंब संपले, त्यामुळे म्हटलं चला आता आमच्याकडे ना इथे पितांबरी पण जवळपास कुठे भेटली नाही, पण ही भैया पावडर मिळते आणि तीच मी इथे वापरली. म्हटलं चला आता जे काही आहेत ना ते यानेच आपण घासूया. सो भैया पावडर इथे मी तांबे वगैरे सगळं, त्याचबरोबर याला म्हणतात दिवट्या बुद्धी, ही पण सगळं घासून घेते आत्ताच. आणि त्यानंतर वरती जोपर्यंत देवाराही आपला सुकतोय आणि मग इथे देवही क्लीन होतील आणि मग आपण देवपूजा वगैरे करूया.
तर चला इथे आता सगळं काही घासून वगैरे ठेवते आणि त्याचबरोबर ना उद्या घटस्थापना आहे आणि आज आम्हाला जरा बाहेर पण जायचं होतं, त्यामुळे सकाळची क्लिनिंगच मी करायला घेतली, नाहीतर आपलं मग बाकीचं दिवसभरही कामं चालतात. आणि सर्व पित्री अमावस्या असली की आपण उंबरठा लेपन वगैरे करतो, त्याचबरोबर सगळ्या घराची डीप क्लिनिंग केलीच जाते. फरशी पुसायची होती आणि यावेळेस फरशी पुसताना आपण त्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र अशा बऱ्याच गोष्टी वापरत असतो. चला बोलता बोलता इकडे देव, दिवे, तांब्याचे भांडे वगैरे सगळं काही ते घासून झालं होतं. इकडे फरशी आणि भिंत, देव्हारा सगळंच काही छान सुकलं आहे. फॅन बंद केला आणि त्यानंतर आता देव्हारा देवाच्या जागी ठेवला आणि बघू शकता देव्हारा किती मस्त चमकतोय ते आणि छान मस्त झालेलं होतं. चला आता थोडंसं मी आतली बाजू व्यवस्थित पुसून घेते, कारण की आता इथे त्यामधल्या गोष्टी ठेवायच्या आहे. या पायऱ्या असतात ना त्या मला काढताही येतात, त्यामुळे त्याच्याखालीही छान क्लिनिंग करता येतं. ड्रॉवरमधल्या काही वस्तू होत्या, कारण की ना ड्रॉवर याचा छोटा आहे त्यामुळे सगळ्याच वस्तू यामध्ये बसत नाही. मग बाकी त्याच्यासाठी मी एक छोटासा बॉक्स केलेला आहे, त्यामध्ये काही वस्तू ठेवता. हे वैभव लक्ष्मीचे पुस्तक, महालक्ष्मीचे पुस्तकं आहे जे आपली मार्गशीर्ष महिन्यामध्ये देतात, तर तेही मी यामध्येच ठेवलेले होते. त्याचं काय करायचं आता तुम्ही मला नक्की सांगा की इतकी पुस्तकं साजलेली आहे त्याचं नक्की काय करायला हवं, कारण की मी काही ते उपवास वगैरे करत नाही. सो आता इथे ड्रॉवर क्लीन करून घेते, पुन्हा काही लागणाऱ्या वस्तू आहे त्यामध्ये ठेवते आणि बाकीच्या बाहेर ठेवून देते. आणि यानंतर पुढे आम्ही कुठे गेलो होतो, काय केलं वगैरे त्याचा व्हिडिओ ना मी नंतरच्या दिवशी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण की उद्या आहे नवरात्र आणि त्यावेळेस मला वेळ मिळतो की नाही एडिटिंग वगैरे करायला. सो चला इथे काही एक्स्ट्राच्या सुपाऱ्या होत्या आणि ना घटस्थापनेसाठी म्हणजे आपण उद्या जी घट बसवणार आहोत त्यासाठी देवीचं मुकुट व ओढणी वगैरे आणि काही साज शृंगार जे काही आहे त्या सगळ्या गोष्टी यामध्ये ठेवलेल्या होत्या, जेणेकरून मग वरच्यावर मुलांना दिसता कामा नये. हे पण असं मस्त याच्यावरती आपण नैवेद्य ठेवू शकतो, दिवा वगैरे ठेवू शकतो, तेही छान क्लीन केलं. आणि ना मोस्टली म्हणजे मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघितलं आहे की आपण तर पहिल्यापासून बघतोच की लाल कपडा इथे अंथरला जातो, पण बऱ्याच व्हिडिओमध्ये असं सांगितलं की लाल देवाच्या जे काही आपण आसन ठेवतो ते लाल रंगाऐवजी पिवळ्या कलरचं असावं, म्हणून मग मी आणलं होतं आणि ते ठेवते, पण छान वाटतंय, आपल्याला फ्रेश वाटणं महत्त्वाचं. सो चला यावरती म्हणजे असं नाही की असं केल्याने असं होतं, असं काहीही नाही आहे, पण चला ज्या काही गोष्टी हळूहळू माहीत होत आहे त्या सध्या तरी मी करत आहे. चला आता देव वगैरे सगळं व्यवस्थित पुसून वगैरे ठेवते आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
दिवे वगैरेही स्वच्छ घासून घेतले, कारण की उद्याच्या दिवशी तो वेळ मिळतोय की नाही, कारण की उद्याही भरपूर काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात नवरात्रामध्ये. सो घटाचं सामान वगैरे मी आजच आणून ठेवणार होते, म्हणजे उद्या खूप जास्त धावपळ नको व्हायला. आणि जे सगळं आज केलं आहे ना तेच उद्या देखील करायचं असतं. आणि आपल्याकडे ना म्हणजे चैत्र नवरात्राऐवजी म्हणजे हा जो उत्सव असतो ना दसऱ्याच्या आधीचा, हाही नवरात्र आपल्याकडे जास्त मोठ्या प्रमाणात साजरी केली जातात. आणि त्याचबरोबर आपले गणपती बाप्पा आहे. आता ना यावरती चौरंग होता, आता रिकामा झालेला, मग म्हटलं चला गणपती बाप्पांना पाटावर ठेवण्याऐवजी चौरंगावर ठेवूया. सो चौरंग छान क्लीन करून घेतला, त्यावरती छान माझ्याकडे नवीन एक पीस होता तो इथे ठेवलेला आहे. त्यानंतर बाप्पांसाठी छान आसन टाकलं आणि मागच्या वर्षीचेही बाप्पा इथेच ठेवत होते आणि या वर्षीचेही बाप्पा मस्त आहेत आपल्याकडे. आणि गणपती बाप्पा इथं असले की छान असं भरून आणि प्रसन्न वाटतं, घर भरलेलं वाटतं. तर बाप्पा कधीही ठेवण्याआधी ना त्यावरती ते तांदळाचं स्वस्तिक काढायचं, सो ते काढून घेते, त्यावरती हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आणि त्यानंतर मग इथे आपल्याला बाप्पा ठेवायचे आहे. सो चला, मला या गोष्टी ना पर्सनली करायला खूप आवडतात. एकतर काही मिळो अथवा ना मिळो, पण मग पॉझिटिव्हिटी मिळते आणि छान वाटतं या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये. म्हणजे आधी पण आहे ना, लग्नाआधी पण जे काही असं डेकोरेशन असो, देवाचं काही असो, ते करायला मला खूप आवडायचं. पूजा मांडणं असो, सो त्याभोवती रांगोळी काढणं, या सगळ्याच गोष्टी करायला आवडतात. आणि बऱ्याच काही त्याच्यासोबरोबरीचे DIY करायला. आता सण येत आहे म्हटल्यावरती खूप वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मला शेअर करायच्याच आहे, त्याही नक्की करणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, हे गणपती बाप्पाही मस्त होते, त्यांनाही मी छान क्लीन करून घेतलं, कारण की कितीही नाही म्हटलं इतक्या पसारामध्ये ना मग धूळ वगैरे तर बसलेलीच असते, त्यामुळे छान ती मी क्लीन करून घेतली. आता बाप्पांनाही दिवा वगैरे लावते आणि त्यानंतर अशा पद्धतीने तर माझी देवपूजा पण इथे झालेलीच आहे. पण आणि ना मागचं जे मंदिर वगैरे होतं ना, जे की तुम्ही बघितलं होतं, ते जरा जास्त वाटत होतं आणि म्हटलं उगाच खूप जास्तीचा पसारा नको, म्हणून फक्त स्वामींची जी फ्रेम होती ना ती ठेवली. आणि ही जी लायटिंग त्याला तशीच आहे, तर म्हटलं पूर्ण देव्हाऱ्यालाही लावून घेऊया, कारण की नवरात्र आहे. आपण गणपतीला जसं डेकोरेशन करतो तसं नवरात्रात इतकं जरी नाही केलं तरी पण म्हटलं थोडीशी लायटिंग वगैरे लावली तर आपल्यालाही छान वाटेल. सो ते इथे करायला घेतलेलं आहे. सो चला ते करून घेते जसं जमतंय तसं. आणि याबरोबरच ना बाकीच्याही बऱ्याच गोष्टी आपल्याकडे असतात करण्यासाठी.
सो आवड असल्यामुळे ना मी या गोष्टी करत असते. थकायलाही होतं, दमायलाही होतं, पण चला काही का असेना माझा वेळ यामध्ये खूप छान जातो आणि ना त्यामुळे मला कोणत्याच दुसऱ्या गोष्टींची आठवण येत नाही. चला आता इथे हे सगळं करून घेते आणि त्यामध्ये शिवांशही उठला होता आणि तोही आलाय. अजून आंघोळ वगैरे सगळंच काही बाकी आहे, पण लहान मुलांचं सगळंच चालतं. चला इथे देवा पूजा वगैरे केली आणि हे बैल पण जे होते ना तेही इथे ठेवले, छान दिसत आहेत ना. चला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. चला आता देवपूजा वगैरे सगळं आवरते आणि हो, देव्हारा कसा दिसतो हे नक्की सांगा, कारण की मस्त अशी त्याची क्लिनिंग झालेली आहे. त्यानंतर खालची क्लिनिंग करायला घेतली, फरशी वगैरे, त्यामध्ये मी मीठ, हळद, गोमूत्र टाकून पुसलेलं होतं. याचे ना मी बऱ्याचदा तुम्हाला फायदे सांगितलेले आहे, जसे सायंटिफिक आहे आणि त्याचबरोबर जर आपण म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या बघितलं तर त्यातही बरेच फायदे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्हिटी येते आणि त्यामुळे तर मला खूप छान वाटतं. चला आता ही क्लिनिंग करून घेते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण की ना आज आम्हाला बाहेर जायचं आहे, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, पण सध्या जितकं जमलं तितकं शेअर केलं. सो भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉग.